नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही मजेत असणार आणि मी पण मजेत आहो. तर आज मला माझ्या बाबतीत थोडंसं सांगणार आहे. म्हणजे आज मी मुंबईमध्ये रूम चेंज करत आहे आणि room chi dasha म्हणजे म्हणजे खूप वाईट आहे, एवढी वाईट आहे की त्या रूमची परिस्थिती एवढी गंभीर होती ना, तर जी समजा मी भाड्याने घेत आहे ती रूमची, कारण की तिची परिस्थिती त्या रूमची एवढी बिकट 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 तर एवढी घाण होती ना मित्रांनो, का मी तुम्हाला कोणत्या शब्दात सांगू ते पण मला कळत नाही आहे. कारण की ती रूम एवढी साफ करायला मला मी ते व्हिडिओ काढला नाही, कारण की ते मला व्हिडिओ काढायला पण वेळ नव्हता आणि माझ्या हाताचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे मी काढला नाही. आणि ते घासू घासू आणखी माझा हात दुखतो मित्रांनो, खूप जास्त खूप त्रास आहे, एवढा दुखतो आहे. पण काय करणार आहे, माझी परिस्थिती कोणाला सांगून फायदा नाही, कोणाला सांगून पण मतलब नाही. तर मित्रांनो, आज मी जे रूममध्ये आलेलो आहे त्याच रूममध्ये आज व्हिडिओ बनवत आहे आणि सामान वगैरे मी आणलेले नाही मित्रांनो, कारण की सामान आणायला थोडं थोडं आणत आहे, कारण की हाताच्यानं मला थोडा त्रास होतो आहे, तर तो हळूहळू आणतो आहे. आता थोडी माझी वाईफ पण आणणार, मुलं पण आणणार, थोडं थोडं सामान आणणार आहे. आणि एवढी घाण रूम होती मित्रांनो, रूममध्ये ना कोणी पण आलं असतं ना, म्हटलं असतं बापरे एवढी घाण रूम, तुम्ही कशी काय राहणार. तर मी जेव्हा ह्या रूममध्ये आलो आणि ह्या रूमची एवढी घाण अवस्था होती ना, काय माहिती आधी जे लोकं राहायचे एवढे घाणेरडे लोकं होते ना, का बिड्या पण प्यायचे ते फेकायचे, बाथरूम घासायचं नाही व गॅसचा ओटा वगैरे क्लीन करायचा नाही, काय एवढ्या घाण होतं, काय सांगू, बेसिंग वगैरे एवढा मी उलटी केली मित्रांनो ते साफ करता करता एवढा घाण वास होत होता. आणि आज मला वाटतोय खरंच आज, कारण की आपली परिस्थिती नाही मुंबईत स्वतःची रूम घ्यायची, तर मला भाड्यानं फिरता फिरता माझं बेहाल झाले मित्रांनो. त्यासाठी मला सपोर्ट करा, काहीतरी कोणीतरी मला हेल्प करा की माझ्या स्वतःची एक रूममध्ये मुंबईमध्ये एक रूम व्हावी. आणि मला खरोखर ह्या रूमच्या सामान शिफ्ट करता करता बेहाल होतो आहे. तो एक माझी स्वतःची एक रूम झाली तर एकदा त्या रूममध्ये सामान माझं राहील. आणि मला सपोर्ट करा मित्रांनो, खरोखरच एवढी माझी परिस्थिती बेकार आहे, काय सांगू तुम्हाला. आज मी हा ज्या रूममध्ये आलेलो आहे, पण रूम खूप मोठी आहे, पण त्या रूम मोठी आहे पण एवढी घाण होती ना, तर काय सांगू. आज रूम मुंबईमध्ये 5,000 6,000 भाडं आहे रूमचा आणि चाळीमध्ये घेतलेली रूम आहे मित्रांनो. आणि ज्या रूममध्ये मी आधी राहत होतो त्या रूममध्ये नेटवर्क अजिबात न चालत होतं आणि मला मोबाईल चालवायला, यूट्यूब चालवायला काय माझे व्ह्यूज येत नाही, काय येत नाही, कारण की ते नेटवर्कच नाही, व्हिडिओ टाकून पण मतलब नव्हता. त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त व्हिडिओ माझे येत नसेल किंवा मिळत नसेल. मी पण कसे पण व्हिडिओ असलं कामावर वगैरे असताना घाईघाईमध्ये एखादा व्हिडिओ सोडला आणि तो टाकत होता कसं पण. पण आता ह्या रूममध्ये आल्यानंतर मी तुम्हाला नक्की नक्की माझा चांगला प्रतिसाद मिळणार आहे तुम्हाला मित्रांनो. तर चला तर आज तुम्हाला माझी ही ज्या रूममध्ये मी आज प्रवेश केलेला आहे मित्रांनो, तर आज तुम्हाला त्या रूममधला प्रवेश कसा काय कसा नाही रूम ते दाखवतोय आणि त्याची रूम कशी वाटली ते कमेंट बॉक्सला नक्की सांगत राहा. आणि चला बघूया आता रूम. तर हे बघा, आता ही रूम खूप मोठी आहे मित्रांनो, खूप छान आहे, असं नाही पण घाण खूप होती.
हे बघा, खूप मोठी रूम आहे. हे बघा, दिसतोय. तर ह्या रूममध्ये बघा किती छान मोठी रूम आहे मित्रांनो. आणि मी थोडं सामान आणलेलं आहे. बघा, माझी डिश वगैरे इथं पडलेली आहे, घाण काढलेली दिसतोय, काय करणार. आणि थोडाफार हा आरसा आणलेला आहे, लाव ठेवलेला आहे इथेच. आणि माझ्या मुलीचा फोटो आणून ठेवलेला फक्त पहिल्यांदा मला फोटो कुठं लावायचा माझ्या मुलीचा, खूप मला माझ्या मुलीचा होते. माझ्या मुलीचा फोटो आहे लहानपणीच्या, एका वर्षाची मुलगी होती बघा, खूप छान आहे माझी. तर बघितला का पुन्हा बघा, वाव बघा. तर हा फोटो ह्या रूममध्ये राहत होता, तो रूम खूप छोटी होती, तर मी फोटो पण वगैरे लावले होते. आणि आता ह्या रूममध्ये आलेलं तर खूप छान वाटायला लागलेलं आहे. तर मोठी वाटतोय. तर सगळे व्यवस्थित सामान लावणार आहे मित्रांनो मी. तर बघा, ही खूप मोठी एवढी घाण होती मित्रांनो ही रूम. खरंच तुम्ही जर म्हटलं असतं तर बापरे एवढे घाण रूम ते काढली कशी, एवढी घासू घासू काढली, पेंटिंग वगैरे केलं पेंटरांना, रूम मालकांना पेंटिंग वगैरे करून दिलेला. तर खूप बरी वाटायला लागली रूम आणि छान वाटायला लागली. आणि मी एवढी साफ केली माझ्या बायकोनं आणि मी खूप काय साफ केली, 4 दिवस लागलेला आम्हाला साफ करायला मित्रांनो. अरे माझी परिस्थिती, ह्या रूमची परिस्थिती बघता बघता मला इथं उलट्या झाल्या. हा बेसिंग चोकअप झालेला होता. हा बेसिंग चोकअप झाल्यामुळे मी खालून पाईप काढले ना, हा पाईप काढल्यामुळे मी काढतो एवढा घाण वास, तर लगेच उलटी झाली मित्रांनो. आजारी पडल्यासारखं झालेलो एकदम. उलट्या केलेल्या खूप राहिली रूम साफ करायची. माझी बायको बोललो तुम्ही हात सोडून द्या, हे काढा मी करतो. तर माझ्या वाईफने केलेले. बाथरूम बघा किती घाण केलेलं होतं, तुम्हाला एवढं सांगतो, एवढं खूप घाण होतं. मी साफ केलं मित्रांनो. आता बघा बघा, तर हे बाथरूम एवढं क्लीन केलं मित्रांनो, एवढं घासू घासू हात दुखायला लागला. आधीच माझा हातचा प्रॉब्लेम आहे. आणि आता हे बघा, इथून हे येतोय मच्छर म्हणून साठी लावलेलं आहे. तर हे मी बघितलं साफ केलेलं, किती घाण रूम होती. हा बाथरूम तर खूपच घाण होता मित्रांनो खरंच. तर माझी रूम तुम्ही बघितली असेल, एवढी खूपच घाण होती मित्रांनो खरोखरच. हे बघा दिसतोय, हात दुखतोय ना मित्रांनो, हाताने नाही पकडू शकत. सामान आणायला पण खूप त्रास होतोय मित्रांनो मला. तर हा नवीन रूमची माझी अवस्था तुम्ही बघितली आणि खूप मोठी रूम आहे मित्रांनो, एवढी मोठी आहे, खूपच मोठी आहे. असं अवस्था वाटायला माझं सामान सगळं व्यवस्थित बसणार. आणि सामान माझं लावल्यानंतर मी तुम्हाला नक्की नक्की आणखी व्हिडिओ काढणार आणि माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय का सांगा, आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे पण कमेंट बॉक्सला सांगा मित्रांनो. तर बघा दिसते रूम. अशी परिस्थिती आहे मित्रांनो. अरे एवढी भयंकर बिकट. आणि ह्या रूमच्या अवस्था साफ करता करता माझा पुरा हात गेलेला आहे, एवढा दुखतोय, एवढं सामान आणायचं सोपं नाही मित्रांनो. आणि हे माझे जे रूम आहे ते खूप लांब आहे, त्या रूमपासून एवढ्या लांब सामान आणायला लागतं मित्रांनो. तर हात मोबाईल पकडायला पण त्रास होतो. तिकडून माझ्या बायको सकाळ सकाळी माझी मालिश केली, रात्री पण मालिश करून देतो, दिवस रात मालिश करतो, जेव्हा वेळ भेटतो तेव्हा मालिश करतो, हात लावतो, औषध वगैरे चालूच आहे. पण त्याचा इथं ह्या रूमची साफ करता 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 माझी हालत खूप अजून गंभीर झालेली आहे. आणि हा एवढी गंभीर झालेली आहे का हा मोबाईल पकडायला पण त्रास होतो. सामान एवढा आरसा आणलेला, हा तिथून हा आरसा आणता आणता माझा एवढा हात दुखत होता, अरे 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 तो सगळं असं सोडून देऊ खाली ठेवलेलं ठेवत ठेवत आणलेला शेवटी, कारण की एवढी परिस्थिती. आणि माझ्या बाजूला इथं पण खूप काय चांगले डॉन आहे माझ्या बाजूला, बघा इथं आलेले, हे दिसतोय डॉन. वाव डॉन. <laughs> बघितलं आमचा डॉन कसा आहे. डॉन पण भरपूर आहे इथे, कारण की आजूबाजूला मोमेडन लोक राहतो दोन्ही साईडला, इकडून तिकडून. आणि त्याला मांजऱ्यांचा खूप शौक आहे आणि ते मांजऱ्या खूप वागवतात आणि मांजरेला खूप काही खायला देतात. पण चांगला गोष्ट आहे, असं काय नाही आपण कोणाला काय बोलू नाही, कारण की आपापले विचार आपापले. आणि कारण त्या मांजरीला कोण खाऊ घालणार, ते बोलते की यांना खाऊ घातलं आपल्याच घरी दुवा भेटणार. पण ते पण खास आमचे आहे मित्रांनो, दोस्तच आहे माझे बाजूवाले. पण त्यांनी मला रूमची ही रूम देऊन दिली, कारण की तो आमच्याकडे ज्या राहायला ये त्यांना खूप बरं वाटतो की मी त्यांना खूप आणि त्याच्या घरचं काम वगैरे करतो, इलेक्ट्रिशियनचं ते लोक बोलतो आमच्या बाजूलाच राहायला ये. तर ही रूम त्यांना द्यायला लावले, त्या लोकांना घेऊन दिली मला. आणि त्या लोकांना बोललं भाड्याने बघितली, खूप छान आहे रूम, आमच्या बाजूलाच राहायला ये. तर त्यांच्या बाजूला मी रूम आलं राहायला. आता सुरुवात करणार आहे माझ्या ह्या रूमचे सामान लावायला. आणि मी तुम्हाला माझी नाराज पण दाखवत नाही, खरंच मग माझी परिस्थिती म्हणजे अशी आहे का कोणाला दाखवून काय फायदा नाही, कोणी काही आपल्याला देणार नाही आणि कोणाला सांगून पण फायदा नाही, त्याच्यापेक्षा न सांगितलेलं तेच बरं. तर आणि मी खूप फास्ट बोलतो असं वाटतं का तुम्हाला मित्रांनो? पण मला हळूहळू बोलायला जमत नाही. त्रास रो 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 मोबाईल पकडायला खूप त्रास होतो मित्रांनो, रोज दुखतोय हात. आणि कोणाला वाटत असेल हट्टाकट्टा आहे यांचं काय दुखतंय, पण कोणाला काय सांगून फायदा, त्याचं त्यालाच म्हणत. मी तिथं त्या रूममध्ये आम्ही गेलो होतो, त्या रूममध्ये माझं जेवण वगैरे तुटलेलं आणि त्या रूमच्या लादीवर झोपलं का पूर्ण अजून तिथंच त्रास व्हायला लागला. आधीच्या रूममध्ये मस्त होते, तर काही तब्येत वगैरे माझी बिघडली नाही. तर ह्या रूममध्ये नुसतं हाताचा प्रॉब्लेम झालेला. आता बघू हे रूम कशी लागते आम्हाला काय माहिती. आता ह्या रूमची सुरुवात करणार तर माहीत पडणार. पण मला तर इथं बरं वाटायला लागलं ह्या रूमवर. आता खाली आहे तर मी नुसतं इथं बसलो आणि माझी बायको मुलं घरी आहे, तिकडल्या रूमवर आहे. मी एक आरसा घेऊन आलेलो आणि चला म्हटलं एक व्हिडिओ काढूया, कारण की व्हिडिओ काढायला पण वेळ मिळत नाही. आता सेकंड ड्युटीला जाणार आहे आणि आता आंघोळ वगैरे जेवण करणार आणि ड्युटीला निघणार 12:30 वाजता. तर आता 11:30 11:45 12 वाजायला आले. तिथे घड्याळ नाही, मोबाईलमध्ये टाईम बघितलं नाही. तर मित्रांनो खरोखरच सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि कसे नाही, मला नक्की नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. पण तुम्ही जर लोक मला सपोर्ट नाही करणार तर कसं होणार मित्रांनो. मला सपोर्ट करा. कोणी जर यूट्यूबर असेल त्यानं मला सपोर्ट करा. मी पण कोणाला कोणीतरी बघतोय मला कोणी सपोर्ट करायला, कोणी सांगायला, कोणी कसं चालवायचं काय करायचं कोणी सांगत नाही मित्रांनो. पण खरंच ह्या लाईफमध्ये कोण सांगणार कोणाला, कोणी जर पुढे जात असेल, कोणी ह्याला हेल्प करत असेल त्याचं भलं होईल असं मला वाटतं. पण ते असं कोणी विचार करणार असेल तो मला करेल, असं काय नाही. पण तो माझा व्हिडिओ बघत असेल आणि मला जर हेल्प करत असेल तर त्याचं मी खरंच नक्की नक्की एवढं आभारी राहील, तुम्ही जीवनात त्याला कधीच विसरणार नाही. मला तो यूट्यूबमध्ये खरंच हेल्प करत असेल तर. आणि मी तरी माझ्या म्हणजे मी कोशिश करतो आहे माझ्या जेवढं होतं तेवढं. आणि माझी भाषा तुम्हाला विदर्भातली आहे मित्रांनो, मला जसं बोलायला तुम्ही तसं बोलतो आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो आहे, खरंच माणसानं खुश राहावंच, कारण की लोकांना दुःख दाखवून काही फायदा नाही आणि कोणी कोणाला देत नाही. तर त्याच्यात खुश राहिलं तर तेच बरं, बरोबर की नाही? आपल्याला काय कोणाला मागायचं नाही, आपली परिस्थिती आपण जगू शकतो असं काय नाही. तरी माझी बायको म्हणते मी कामाला जाणार, म्हटलं नको खा, जोपर्यंत आम्ही तुला जायचं नाही, ज्या दिवशी हे होईल त्या दिवशी तू कामाला जायचं. बोलतो एकट्याच्या भरोश्यावर कसं होणार? तर म्हटलं होईल, धीरे धीरे होईल, एक ना दिवस होईल, चांगला येईल, आपला पण दिवस चांगला येईल मित्रांनो, खरंच येणार. आणि मुंबईमध्ये राहणं खरंच सोपं नाही आहे, खोटं नाही बोलत आहे. आणि एवढा महागाई, मुलांचं शिक्षण, भाजीपाला, खाणं पिणं, राहणं, भाडे, लाईट बिल, पाणी बिल, एवढं असूनसुद्धा हॉस्पिटलचा खर्च, मुलांचा खर्च, एवढ्याशा पगारामध्ये नाही झेपत मुलांना. ओ मित्रांनो, <laughs> खरंच कलर सांगूनसुद्धाही काही फायदा. आणि खुश राहिलेलंच बरं, कारण की माणूस खुश राहिलं माणसाचं आयुष्य वाढतं आणि माणसं खुशच राहावं, कोणाला दुःख दाखवून काय हसत राहायचं, हसल्याचं माणसं आजारी पडत नाही बोलतोय. म्हणून मी जास्त हसतोय, खेळतोय, राहतोय, काय आहे टेन्शन घ्यायचं नाही. म्हणून मी टेन्शन येतोय पण घ्यायचं, कोणी बोलतो टेन्शन घ्यायचं पण येतोय, पण ते सांगूनसुद्धा कोणाला फायदा नाही.
हात दुखतोय, इकडल्या हातात मोबाईल घेतोय. खूप दुखतोय बघा मित्रांनो, हा हात आहे ना एवढा दुखतोय ना खूपच. काय माहिती ते अशी नस आहे नसते ना अशी मला गोडी दुखतोय, काय करायचं समजत नाही. नस नस चढली, काय चढलं, 20,000 रुपये खर्च लावला त्या हाताला, काहीच फरक पडत नाही आहे. थोडा आराम मिळाला मला ज्यावर्षी, पण ते फ्रॅक्चरच्या डॉक्टरकडे गेलो त्याकडे नाही मिळाला मला आराम. पण ज्याच्याकडे मी मॉलिश केली ना, आमच्या इथे वर्सावाला राहतो, त्यांना केल्यावर खूप आराम पडला, खूप बरं वाटत होतं. पण जेव्हा मला काय काम आलं, वजन वगैरे पडतो तो ते अजून दुखतोय, तर कामी करणार. आणि आता ह्याच्यामध्ये माझी रूम चेंज करण्याचा वेळ आलेली आहे, तर काय करणार त्या हाताने कोण करणार सांग देणार. तर तरी मी सामान उचलायला माणसं सांगणार आहे दोन, ते गेले ते गेले, पण जास्त झालं तर काय करणार, माझा हात तसंच दुखतोय खूप, आणि जास्त झालं तर तेवढाही प्रॉब्लेम. तर एक दिवसाआड दोन माणसं बघणार आणि काम करून सगळं सामान घेऊन येणार आणि शिफ्ट हळूहळू करेल, मी रूममध्ये लावू शकतो मग. आणि माझ्या परिस्थिती तुम्हाला सगळं सांगतो मित्रांनो. पण आतापर्यंत त्या रूममध्ये माझा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, नेटवर्क चालतच नाही रूममध्ये, बाहेरच उभं राहावं, किती बाहेर राहणार, मच्छर खूप चावतो आहे. आणि बाहेर राहिलं त्या गल्लीमध्ये सगळे पुढे असे आमने सामने रूम आहे आणि चांगलं वाटत नाही जास्त उभं राहणं कुठं समोर, तर ते लोकं बोलणार, वाईट विचार करू शकतो, ह्या जास्त बाहेरच उभा राहतो असं होतं. तर मी भरपूर काही विचार करावा लागतो मित्रांनो, माणसा जातीला माणूस जन्माला आलेला असं संघर्ष करावा लागतो सगळ्यांशी, आणि संघर्ष केल्याशिवाय माणसाचा अनुभव वाढत नाही. आणि माणूस एवढा लांब आला मुंबईमध्ये गाव सोडून, तो भरपूर काही अनुभव वाढलेला आणि एवढ्या लोकांतून वावरला झाला, कोण कसं कसे लोक भेटते, कसे काय भेटले, पण खूप काय अनुभव येतो मित्रांनो ना खरंच. आणि माणूस घराबाहेर पडल्याशिवाय कोणताच अनुभव येत नाही. आधी माझी आई होती लहानपणी, तर घराच्या बाहेर होतं, बाहेर कोणत्या गावी जायला जाऊ द्यायची नाही, बाहेर मी पुण्याला जात होतो तर रडत होते. पण आज मी बाहेर आहे तर आज काय भरपूर काय शिकलो, भरपूर काय लोकांसोबत राहिलो फिरलो, कसं शिकलो. पण हे खरंच माणसाला अनुभव खूप वाढतो आणि ही दुनिया आहे, दुनियासोबत जगणं राहणं माणसं ओळखणं सोपं नाही मित्रांनो. कारण राहणं विश्वास कोणावर करा कोणावर नाही, माणूस समोरचा व्यक्ती कसा बोलतो आणि कुठे बोलतो. अशी मुंबईमध्ये भरपूर लोकं आहे, कसे पैसे घेणार आणि फसवणार काय करणार भरपूर आहे. कारण कोणावर स्वतः विश्वास ठेवणं म्हटलं म्हणजेच नाही बाबा, मला नाही जमत, खूप टेन्शन येतो मला कोणाला एक विश्वास ठेवायला म्हटलं तर खूप टेन्शन म्हणजे खूप टेन्शन. जर खूप मोठा व्हिडिओ होत आहे मित्रांनो, तर तुम्हाला वाईट वाटणार का, एवढा लांब व्हिडिओ बघायला आम्हाला वेळ नाही असं नाही. तर चला आता दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नवीन तुम्हाला सामान लागलं म्हणजे माझे व्हिडिओ येत राहणार, माझे व्हिडिओ असेच बघत राहा आणि मी तुम्हाला पुन्हा असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तर तोपर्यंत बाय बाय.